शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर येथील शेतकरी खुशालभाऊ बळवाईक यांच्या शेतामध्ये आहोत आणि आपण त्यांना मिस्टर रिलायबलचे एक डेमॉन्स्ट्रेशन या बेसिसवर एक प्रोडक्ट देत आहोत. म्हणजे Mr. Reliable आपल्याला दोनशे पन्नास ग्राम प्रति एकर आपल्याला धान पिकामध्ये वापरायचा असतो, त्यासाठी आपण त्यांना एक डेमॉन्स्ट्रेशन देत आहोत. आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांनो नक्कीच सेव्ह करून घ्या आणि शेअर सुद्धा करा, कारण हा डेमो झाल्यानंतर आजची तारीख आहे बारा, हा व्हिडिओ तेरा चौदा तारखेला अपलोड होईल. त्यानंतर सात दिवस जर आपण पकडले ना तर एकवीस तारखेला किंवा वीस तारखेला मी तुम्हाला प्रत्यक्ष याचे रिझल्ट सुद्धा दाखवण्यासाठी यांच्या शेतावर येणार आहोत. तर मिस्टर रिलायबलचा हे वापर आपण इकडे नक्कीच करणार आहोत. तुम्ही बघत असाल इथे एन पी के खत आपण ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे पूर्णच्या पूर्ण दोनशे पन्नास ग्राम या हिशोबाने आपल्याला तिथं एन पी के खत सोबत टाकून चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तर खुशाल भाऊ, आपण सात दिवसानंतर तुमच्या शेतावर जे आताची कंडिशन आहे आपण त्याचे फोटोग्राफ्स किंवा व्हिडिओ तर मी घेईलच. सात दिवसानंतर आठ दिवसानंतर मी येईल प्लॉट पाहासाठी, आपण त्याच्यामध्ये चेंजेस पाहून आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा याबद्दल काय तुम्हाला फायदा झाला आपण ते नक्की त्यांना सांगू. कारण यामध्ये आपल्याला सीवीड झालं, ह्युमिक ऍसिड झालं, फुलविक ऍसिड झालं असे महत्वाचे कंटेंट पाहायला मिळते, ज्याच्यामुळे धान पिकामध्ये चांगल्या पद्धतीने फुटवा होतो, धानाची ग्रोथ चांगल्या पद्धतीने होते, धान हिरवगार राहते, त्याच्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या पद्धतीने होते आणि जमिनीमध्ये एन पी के चांगल्या पद्धतीने आपल्या पिकाला लागत असते, म्हणून आपण याचा इकडे वापर करत आहोत. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्याला हे Mr. Reliable दोनशे पन्नास ग्राम प्रति एकर या हिशोबानं टाकून घ्यायचं आहे आणि याला चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं बरोबर. आणि हे मिक्स केल्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या जे काही शेत आहे त्याच्यावर तुम्ही फेकून द्यायचा. एकरीच्या हिशोबानं डोस चांगल्या पद्धतीनं घ्या. डोस जर चांगला गेला तुम्हाला नक्की रिझल्ट सुद्धा चांगले येण्यास तिकडून मदत झालेली पाहायला मिळेल. आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांना शेअर करा किंवा हा व्हिडिओ सेव्ह करून घ्या, कारण हे अप्लिकेशन झाल्यानंतर मी तुम्हाला सात दिवसांनी याचे रिझल्ट सुद्धा नक्कीच दाखवणार आहे. व्हिडिओला जुळून राहा, मी अप्लिकेशन करतानाही तुम्हाला इकडे काही क्लिप्स दाखवतो, जुळून राहा.